ॲपल कंपनीचे बनावट केलेले पार्ट्स विकणारे दुकानदारांवर कॉपीराईट कायद्यान्वये कारवाई करून 7,17,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाला यश आलंय. अर्जदार कुंदन गुलाबराव बेलोसे यांनी पोलीस आयुक्तांना लेखी अर्जाद्वारे कळवलं होतं की सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील मोबाईल विक्रीच्या दुकानांमध्ये ॲपल कंपनीचे ॲसेसरीज बनावटीकरण करून घेतलेले ॲपलचे ॲसेसरीज अनधिकृतपणे विक्रेत्यांमार्फत उपकरणांची विक्री करत आहेत, असा अर्ज दिल्यावरून सदरचा अर्ज पुढील कारवाईसाठी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1कडे देण्यात आला होता. या अर्जाच्या अनुषंगाने ॲपल कंपनीकडून प्राधिकृत केलेले कुंदन गुलाबराव बेलोसे यांनी तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, नितीन पाटील जगताप, राम बर्डे, समाधान पवार यांनी पंचांसमक्ष MG road या परिसरातील शॉप क्रमांक 4 मनीष टेलिकॉमचे मालक हरदा राम राजाराम चौधरी, वय वर्ष 35 यांच्या ताब्यातून एकूण 3,38,400 रुपये किमतीचा ॲपल कंपनीचा बनावट माल, शॉप क्रमांक 38 ओम साई मोबाईलचे मालक हुकुमसिंग मोहनसिंग राजपूत, वय वर्ष 28 यांच्या ताब्यातून 2,16,400 रुपये किमतीचा बनावट माल, शॉप क्रमांक 50 मातोश्री मोबाईलचे मालक मुकेश चेलाराम प्रजापती, वय वर्ष 24 यांच्या ताब्यातून एकूण 64,500 किमतीचा ॲपल कंपनीचा बनावट माल, शॉप क्रमांक 14 जय अंबे मोबाईल शॉपचे मालक सितेश पांचाराम चौधरी, वय वर्ष 24 यांच्या ताब्यातून 68,000 किमतीचा ॲपल कंपनीचा बनावट माल असे एकूण आयफोन, ॲपल मोबाईलचे साहित्य, mobile cover, mobile battery step इत्यादी उत्पादनांचे नक्कल आणि रंगसंगती असलेली कोणतेही स्वामित्व हक्काचा कायदेशीर अधिकार नसताना 7,17,300 किमतीचा बनावट नफेबाजी करण्यासाठी विक्रीजवळ बाळगून ॲपल INC या कंपनीनं स्वामित्व केलं म्हणून त्याबाबत सविस्तर पंचनामा करून मुद्देमाल जप्त केला असून सरकारवाडा पोलीस ठाणे येथील या चार दुकान मालकांच्या विरोधात कॉपीराईट ॲक्टनुसार कारवाई करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, देविदास ठाकरे, शरद सोनवणे, पोलीस अंमलदार जोगेश्वर बोरसे, आप्पा पानवळ, मुख्तार शेख, नितीन जगताप, राम बर्डे, समाधान पवार यांनी केली आहे. वृत्त संकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.